श्री स्वामी समर्थ. श्रीहरी विष्णू म्हणजे या सृष्टीचे पालन करते आणि एकादशी तिथी म्हटलं की हा संपूर्ण दिवस हा विष्णूंना समर्पित असतो. बरेच लोक एकादशीचे व्रत करतात, उपवास करतात, परंतु प्रत्येकाला हे व्रत करणे शक्य होत नाही आणि म्हणून आपण एकादशीच्या दिवशी जर काही खास उपाय केले तरीसुद्धा विष्णू प्रसन्न होत असतात. पौष महिन्यामध्ये येणारी जी एकादशी आहे तर तिला षटतिला एकादशी म्हटलं जातं. एकादशी जी आहे तर ती प्रत्येक महिन्यामध्ये 2 वेळा येत असते. अशा प्रकारे वर्षभरामध्ये 24 एकादशी येत असतात. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी जी आहे तर ती षटतिला एकादशी असते. षटतिला या नावामध्येच आहे. षटतिला म्हणजे 6 तीळ असा याचा अर्थ आहे. या दिवशी तिळाला विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी विष्णूंना सुद्धा तिळाचा नैवेद्य दाखवण्याला खूप प्राधान्य दिले जाते. त्याचप्रमाणे या दिवशी जे विष्णू भक्त आहेत तर ते शास्त्रानुसार तिळाचा वापर करून भगवान विष्णूंची पूजा करतात आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेत असतात. तर अशी ही एकादशी जी आहे तर ती शनिवारी 25 जानेवारीला आलेली आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची विधिवत पूजा जी आहे तर ती करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी तिळाचे स्नान, तिळाचे दान करणे, तिळाचे हवन करणे याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. तसेच आपण आपल्या मुलांना विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी मुलांवरून सुद्धा एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू आपण कशा प्रकारे ओवाळायची आहे, कोणी ओवाळायची आहे, कधी ओवाळायची आहे, त्याचप्रमाणे एकापेक्षा जास्त मुले असतील तर आपण हा उपाय कसा करायचा अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओतील माहिती आवडली, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. जर आपल्या मुलांना श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद मिळाला तर आपोआपच माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद मिळतो, कारण विष्णू प्रसन्न असतील तर माता लक्ष्मी आपोआप प्रसन्न होत असते. आणि ज्या व्यक्तीवरती माता लक्ष्मीचा वरदहस्त आहे तर त्या व्यक्तीला आयुष्यामध्ये आर्थिक समस्यांचा सामना हा कधीही करावा लागत नाही. त्याचप्रमाणे आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, नोकरीमध्ये त्यांना यश मिळावे म्हणून सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. आपली जी मुले आहेत तर ती जर लहान असतील आणि खूप किरकिरेपणा करतात, चिडचिडेपणा करतात किंवा हट्टीपणा करतात, काही केल्या ते आपलं ऐकत नाहीत आणि यामुळे आपल्यालासुद्धा मानसिकदृष्ट्या खूप त्रास होतो, तर अशा वेळेलासुद्धा ही वस्तू आपण मुलांवरून ओवाळून टाकू शकतो. तसेच मोठी मुले आहेत परंतु त्यांना वाचलेले लक्षात राहत नाही किंवा त्यांची स्मरणशक्ती जी आहे तर ती सुधारत नाही, स्मरणशक्ती कमजोर झालेली आहे. मुले खूप अभ्यास करतात परंतु त्यांना परीक्षेमध्ये मात्र हवे तसे मार्क्स मिळत नसतील. तसेच मुले वाईट गोष्टींच्या आहारी गेलेली असतील, व्यसनांच्या आहारी गेलेली असतील, मोठी मुले आहेत परंतु आपलं काहीही ऐकत नसतील किंवा जी मुले नोकरी शोधत आहेत परंतु मनासारखी नोकरी मिळत नाही, जी नोकरी आहे त्यामध्ये काही केल्या प्रमोशन होत नसेल, तर अशा आपल्या मुलांबाबत कोणत्याही समस्या असतील तरीसुद्धा हा उपाय करता येतो. आता हा उपाय जो आहे तर तो कोणी करावा, तर हा उपाय आईने करावा, वडिलांनी करावा किंवा घरातील ज्या मोठ्या व्यक्ती आहेत तर त्या कोणीही हा उपाय करू शकतात. तसेच आपण एका मुलासाठी हा उपाय करू शकतो, एकापेक्षा जास्त मुले असतील तरीसुद्धा हा उपाय करता येतो. मुलगा असेल, मुलगी असेल तर आपण कोणासाठीही हा उपाय करू शकतो. लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय करता येतो. हा उपाय कधी करावा, तर सकाळी 12च्या आत आपण हा उपाय करू शकतो. त्याचप्रमाणे हा उपाय आपण संध्याकाळी सुद्धा करू शकतो. योगायोगाने ही षटतीला एकादशी जी आहे तर ती शनिवारी आलेली आहे, त्यामुळे आपण हा जर उपाय केला तर 100% आपल्याला याचे फळ जे आहे तर ते मिळणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर या उपायासाठी आपल्याला मुठभर काळे तीळ जे आहेत तर ते लागणार आहेत. त्याचप्रमाणे मासिक धर्म असेल, सुतक असेल किंवा विटाळ असेल तर आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आपण ज्या मुलांसाठी हा उपाय करणार आहोत तर त्या मुलांना आपल्याला पाटावरती पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आहे. चुकूनही आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करायचं नाही. यानंतर काय करायचं, आता जर आपल्याला एकापेक्षा जास्त मुलांसाठी हा उपाय करायचा असेल तर प्रत्येक मुलासाठी आपल्याला सेपरेट तीळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. आता त्या मुलाला पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे तीळ जे आहेत तर ते आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे, श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या मुलाच्या जीवनातील सर्व दोष हे नष्ट व्हावेत किंवा आपल्या मुलाची जी समस्या आहे तर ती विष्णूंना सांगून ती समस्या नष्ट व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपल्याला हे तीळ आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचे आहेत आणि आपण ज्या ठिकाणी मुलाला बसवलेलं आहे तर त्या ठिकाणी जाऊन आपल्याला मुलावरून हे 7 वेळेला उतरून घ्यायचे आहे किंवा आपण 3 वेळेला 5 वेळेला सुद्धा उतरून घेऊ शकतो. मुलाच्या पायापासून डोक्यापर्यंत आपल्याला हे उतरून घ्यायचं आहे. आता जर एकच मूल असेल तर आपल्याला ओवाळून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला बाहेर जायचं आहे, मागे वळून पाहायचं नाही आणि बाहेर गेल्यानंतर आपल्याला एखाद्या झाडाखाली किंवा थोडंसं दूर जाऊन आपल्याला हे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. आता एकापेक्षा जास्त मुले असतील तर मग आपल्याला काय करायचं, तर घराबाहेर आपल्याला अगोदर एक भांडं ठेवायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला एका मुलावरून हे तीळ जे आहेत तर ते उतरून घ्यायचे, त्या भांड्यामध्ये नेऊन टाकायचे. पुन्हा दुसऱ्या मुलाला बसवायचं, त्याच्यावरून याच प्रकारे आपल्याला हे तीळ उतरून घ्यायचे आहेत, त्या भांड्यामध्ये नेऊन टाकायचं आणि पुन्हा सर्व मुलांचं झाल्यानंतर या भांड्यातील सर्व तीळ घेऊन आपल्याला घरापासून थोडंसं दूर जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला हे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ वापरल्यामुळे काय होतं, काळ्या तिळाची उत्पत्ती जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंनी केली. त्याचप्रमाणे षटतीला एकादशीला तिळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
नावामध्येच आहे षटतिला म्हणजे 6 तीळ आणि म्हणून आपल्याला या दिवशी तिळाचा वापर करून ही उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आणि हे तीळ जे आहे तर ते जेव्हा आपण मुलावरून ओवाळून घेतो तर त्यावेळेला जी काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहेत तर हे तिळामध्ये कॅप्चर होत असतात. काळे तीळ असल्यामुळे काय होतं की काळा जेव्हा रंग असतो तर त्यामध्ये सर्व नकारात्मकता जी आहे तर ती खेचली जाते आणि म्हणून आपल्याला काळ्या तिळाचाच वापर करायचा आहे. आणि हे आपल्याला थोडंसं बाहेर जाऊन टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या मुलांच्या बाबतीतली सर्व नकारात्मकता असेल, सर्व इडापिडा असेल, दोष असतील तर ते त्या तिळासोबत आपल्या घराबाहेर जातील. तसेच हे तीळ टाकताना कोणाच्याही अंगावरती पडणार नाहीत किंवा हे तीळ कोणाकडून ओलांडले जाणार नाहीत याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कारण आपण जेव्हा कोणताही उपाय करतो तर त्याचा इतरांना त्रास होता कामा नये. या तिळामध्ये नकारात्मकता खेचली जाते, त्यामुळे हे तीळ जर कोणी ओलांडले तर त्या नकारात्मक गोष्टीचा त्या व्यक्तीला त्रास होऊ शकतो. त्यामुळे कोणताही उपाय करताना आपल्यामुळे इतरांना त्रास होणार नाही तर याची काळजी घेऊन आपल्याला तो उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे अगदी साधा सोपा उपाय आहे की आपल्या मुलांवरून आपल्याला मुठभर काळे तीळ जे आहेत तर ते ओवाळून टाकायचे आहेत. परंतु आपल्याला लक्षात घ्या की जर मासिक धर्म असेल किंवा विटाळ सुतक असेल तर मात्र आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच या दिवशी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. आवर्जून विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. विष्णूंची मूर्ती नसेल, फोटो नसेल तर बाळकृष्णांची, प्रभू श्रीरामांची किंवा विठ्ठलाची सुद्धा आपण पूजा करू शकतो, ज्यामुळे विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. एकादशीच्या दिवशी केलेल्या विष्णूच्या पूजेचे फळ जे आहे तर ते इतर वेळेला केलेल्या पूजेपेक्षा कित्येक पटीने आपल्याला जास्त मिळत असते. म्हणून आवर्जून आपल्याला इतर काही गोष्टी झाल्या नाहीत तरीसुद्धा या दिवशी विष्णूंची पूजा करायची आहे आणि आपल्या मुलांसाठी मुलांवरून ही वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे.